पुढील चेंडू बंटीचा, सुरेख फटका, थोडीशी मिसफील्ड होते, मिसफील्डमुळे आणि हा रनआउट होतोय बाबू. पहिला धक्का बसतोय मोरया आरवली या संघाला बाबूच्या स्वरूपात. धावसंख्येत 12, धावसंख्या होते 2, एक गडी बाद 2. पाहूयात कोण होतोय महाविजेता. बाबूची जागा भरून काढण्यात होतो दादू. आता मात्र किरण स्ट्राईक वरती, गोलंदाजी मार्क वरती बंटी. पाहूयात बंटी आपल्या संघासाठी किती विकेट काढतोय आणि पाहूयात किरण आपल्या संघासाठी किती धावा प्राप्त करतोय. पाहूयात पुढील चेंडू बंटीचा किरणसाठी. सुरेख फटका गॅपच्या दिशेने, तितकंच थोडस गचाळ क्षेत्ररक्षण आणि हा बाद होतोय. पंच निर्णय कळवायचा आहे, कृपया शांतता राखा. किरण बाद होतोय. दुसरा धक्का बसतोय किरणच्या स्वरूपात. धावसंख्या होते 4. धावसंख्या होते 2 बाद 4 धावा. जरा मोरया आरवली थोडस लवकरात लवकर आपला फलंदाज पाठवायचा आहे. आता मात्र स्ट्राईक वरती दादू. पाहूयात बंटी मारा करतोय दादूला. दादू पाहूयात आपल्या संघासाठी किती धावांचा डोंगर उभा करू पाहतोय. सुरेख फटका गॅपच्या दिशेने, एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव पूर्ण केली, तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न, तिसरी धाव सुद्धा सहजरित्या पूर्ण करतोय दादू. त्याचबरोबर संघाची धावसंख्या होते 7, 2 गडी बाद 7. आता मात्र पाहूयात स्वप्नील स्ट्राईक वरती, सुरेख फटका गॅपच्या दिशेने, थोडीशी मिसफील्ड होते इथे आणि 3 धावा मिळत आहेत. त्याचबरोबर षटक संपतंय, सॉरी 5 धावा. त्याचबरोबर धावसंख्या होते 10. पाहूयात पुढील चेंडू दादूसाठी, निर्णायक चेंडू, सुरेख फटका आणि मला वाटतं हा गडी बाद होतोय. धावसंख्या होते 11. सतीदेवी हडकणी या संघाला जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 12 धावांची आवश्यकता. 6 चेंडू 12 धावांची आवश्यकता. मानलं तर सोपं, मानलं तर कठीण असं हे आव्हान. 6 चेंडू आणि 12 धावा. पाहूयात कोण होते महाविजेता. श्री विघ्नहर्ता सेवा मंडळ असुर्डे खापरेवाडी रजिस्टर यांच्या वतीने भरवलेले 11/1/2025 व 12/1/2025 या 2 दिवसामधला हा शेवटचा सामना, महामुकाबला मोरया आरवली वर्सेस सतीदेवी हडकणी या दरम्यान सुरू आहे.
मोरे आरवलीने प्रथम फलंदाजी करून 12 धावांचं आव्हान ठेवलं सतीदेवी हडकणी या संघासमोर. पाहूया सतीदेवी हडकणी हा आव्हान पूर्ण करतोय का? 6 चेंडू आणि 12 धावा. पुन्हा एकदा प्रिन्स आणि बंटी मैदानात. पाहूयात प्रिन्स आणि बंटी आपल्या फलंदाजीच्या कौशल्यावरती हा सामना जिंकतायत का? वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघातर्फे निर्णायक षटक घेऊन येतो तो बाबू. पाहूयात बाबू आपल्या गोलंदाजीवरती आपल्या सामन्याला, आपल्या संघाला विजय प्राप्त करून देतोय का? बघूया कोण होईल महाविजेता. पाहूयात कोण होईल महाविजेता. स्ट्राईक वरती आहे तो प्रिन्स, नॉन स्ट्राईकला आहे तो बंटी. चला, सामन्याला सुरुवात होते. स्ट्राईकला होतो प्रिन्स, नॉन स्ट्राईकला होतो बंटी. गोलंदाजी मार्कवरती बाबू. पाहूयात बाबू, सुरेख फटका, पाहूया. आणि हा झेल सुटतो आणि ह्या 3 धावा, सहजरित्या 3 धावा. आता मात्र बंटी स्ट्राईक वरती. पाहूयात बाबूचा पुढील चेंडू. प्रिन्सने आपलं आणि संघाचं खातं खोललंय. जोरदार फटक्याने 3 धावा मिळवल्या आहेत. आता मात्र बंटी स्ट्राईक वरती. पाहूयात बंटी आपलं स्वतःच वैयक्तिक खातं किती धावांनी खोलतोय. पाहूयात बंटीकडे आणि बाबूकडे लक्ष असेल सर्वांचं. मला वाटतं हजारोंच्या संख्येत प्रेक्षक हा महामुकाबला बघण्यासाठी देसाई संकुलनमध्ये. सुरेख फटका आणि मला वाटतं ह्या 2 धावा. पंच जरा धावसंख्येत बघ, धावसंख्येत 5. जिंकण्यासाठी 7 धावांची आवश्यकता. सुरेख फटका, एकदा पूर्ण आणि मला वाटतं बंटी धावचीत होतोय. पहिला धक्का बसतोय सतीदेवी हडकणी या संघाला. मोठा धक्का बसतोय बंटीच्या स्वरूपात. बंटीची जागा भरून काढण्यात येतोय किरण.
सतीदेवी हडकणीला जिंकण्यासाठी 3 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता. 3 चेंडू 6 धावांची आवश्यकता. पाहूयात बाबू आपल्या गोलंदाजीने सुरेख फटका, एक धाव पूर्ण केली, मिसफील्ड होते, त्याच्यामुळे सहजरित्या 3 धावा मिळत आहेत. आता मात्र प्रिन्स स्ट्राईक करते. समीकरण चेंज होते, 2 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता. सतीदेवी हडकणीला जिंकण्यासाठी, महाविजेता होण्यासाठी 3 चेंडू आणि सॉरी, 2 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता. 3 चेंडू 2 धावांची आवश्यकता. बंटी जरा बाहेर आहे प्लीज. 2 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता. 2 चेंडू 3 धावांची आवश्यकता.
2ला 3 सांगायला येऊ शकत नाही का?
बंटी, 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 चला चला, गेम चालू करा. चला चला, सामना सुरू करायचे. शांतता बाळगा, शांतता बाळगा. कोण होतं महाविजेता पाहूयात. चला चला, सामना सुरू करायचे. आता मात्र प्रिन्स वरती धुरा सगळी हडकणीची. सुरेख फटका गाबच्या दिशेने आणि मला वाटतं सतीदेवी हडकणी हा महाविजेता ठरलाय. सतीदेवी हडकणी हा महाविजेता ठरलाय आणि उपविजेता ठरतोय तो मोरया आरवली हा संघ. सतीदेवी हडकणी या संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. सतीदेवी हडकणीचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर मोरया आरवली या संघाचे सुद्धा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. Thank you. DJ जरा जोरात होऊन जाऊ द्या, डीजे.